So guys, बघू शकता आता हरिभजन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय kirtan करायला.
काही भोजन मागावया, विठोबाच्या धर्म लागो, त्याचे चरणी लक्ष लागो, ज्याशी नाही हात पाय तेणे करावे ते काय, शुद्ध भाव धरून पंढरीशी जाय, इच्छिले फळ देतो याची नवलावते काय. मग मात्र संतांची मागणी प्राप्त झाल्यानंतर जगाचा मालक पंढरपूरला येण्यासाठी तयार झाला. आता पंढरपूर म्हणजे तुम्ही आम्ही सर्वजण वाऱ्या करतो. कुठल्या वाऱ्या करतो? पंढरपूरची वारी जगातली सगळ्यात मोठी वारी. आता इकडे उत्तर काशीला तुम्ही गेलात ना, 25 फुटाच्या वरती देवाचं दर्शन आहे. देवाला हात लावायला कुठं नाही. हा का पंढरपूरच्या मालकाच्या बाबतीत जगद्गुरु तुकोबा एवढे समर्पकता व्यक्त करतात? त्याचं कारण आहे महाराज, पंढरपूरला गेल्यानंतर आम्हाला मोक्षाची प्राप्ती होते, बरोबर आहे ना? मग मोक्षाच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर मोक्ष काशीला गेल्यावर सुद्धा मिळतो. किती जणांची काशी झाली इकडं? म्हणजे काशीला कोण कोण आहे? हा, ज्ञानोबा म्हणतात काशीला मोक्ष मिळतो, पण कधी कधी? काशीला मेल्याशिवाय मोक्ष. काशीचा नियम आहे, काशीला गेल्यावर घरी परत यायचं नाही. ज्ञानोबारायांची ओळ एका, मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परी वेचणे लागे शरीर जिये गावी. मी एक जण म्हणाला, काशीनंतर मरायला लागतं ना, आम्ही गंगा नदीमध्ये जाऊन आंघोळ करू, तिथं आम्हाला मोक्षाची प्राप्ती होते. बरोबर आहे, गंगेमध्ये आंघोळ केल्यानंतर मोक्षाची प्राप्ती होते, पण गंगा नदी ही खोल असल्यामुळं तिथंही बुडून मरायचा धोका आहे. ज्ञानोबारायांची ओवी एका, सुचित्व सुची गंगा होय, पापताप समूळ जाय, परी तया लागे पुण्य एक. मग एक जण म्हणाला, मी हिमालयावरती जाईल, तिथं मला मोक्षाची प्राप्ती होईल. हिमालयावर मोक्षाची प्राप्ती होईल, बरोबर आहे, पण तिथंही बर्फ जास्त असल्यामुळं तिथंही गारठून मरायचा धोका. ज्ञानोबारायांची ओळ एका, हिमवंतु हिमदोष खाय, परी जीविताची हानी होय, तैसे सुचित्व नोये सज्जनांचे. मग याच्या बाबतीत पंढरपूरला म्हणजे काय आहे पंढरपूर? अनंत तीर्थाचे माहेर, अनंत रूपाचे सार, अनंत अनंत अपार, तोहा गटिकर ठेवून उभा, धन्य धन्य पांडुरंग, सकळ दोष होय भंग, पूर्वज उतरती सांग, पंढरपूर देखलिया.
बळिया
दिलं, मी पंढरपुरामध्ये येत आहे, सगळ्या जगाला ओरडून सांगा. आता कोणतरी येणार असेल हे पहिलं आपल्याला माहिती पाहिजे, तर त्याचा आपल्याला फायदा. गावात जर समजा नेत्र शिबिर आहे, आदल्या दिवशी जर गावात फिरून जर सांगितलं नाही उद्या नेत्र शिबिर आहे, तर किती जणांना त्याचा फायदा होईल बाबा? एकालाही होणार नाही. आणि मग जगाचा मालक षडगुण ऐश्वर्य संपन्न ज्याचं जीवन आहे तो तुमच्या आमच्या उद्धाराकरता पंढरपूरला येतोय. हे आता पूर्वीच्या टायमाला तेव्हा गेलेला काय हे साऊंड लाऊडस्पीकर याची काय व्यवस्था नव्हती. मग एखादी गोष्ट जर जगाला सांगायची असेल तर हात उंच करून ती गोष्ट सांगितली जाते. आणि म्हणून असा असणारा परमेश्वर पांडुरंग परमात्मा तुमच्या आमच्या जड जीवांच्या उद्धाराकरता पंढरपूरला येतोय. हीच गोष्ट जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला.
करतो का हो? तुकोबाराय म्हणाले का पुरे करत नाही? मग एका माणसाने प्रश्न विचारला, देव आम्हाला बायको देईल का? आता बायकोचा प्रश्न सध्याला बिकट चाललेला आहे. तुकोबाराय म्हणाले तुम्ही जर भाव युक्त अंतःकरणात देवाला प्रसन्न आपल्या शरण गेलात तर देव तुम्हाला हे बोले तुला जर आता ते काय आहे, हे कलियुग आहे. हे कलियुगामुळं सगळं डेंजर झालेलं आहे. आता बसले ते आमचं नशीब समजायचं. आता सध्या पोरं कीर्तनाला बसवत नाही. आमच्या तिकडे रत्नागिरीला परवा kirtan होतं, एक पोरगा असंच गडबड करत आहे. म्हणलं देव सगळं करतो, शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही.
हे देव त्याला.
हा भाव युक्त अंतःकरणातून देवाची भक्ती केलीत ना देव सगळं देतो. बायको का देत नाही? तुम्ही जर भक्ती योग्य केली तर देव बायको देत नाही, स्वतः बायको होऊन येतो.
येस.
ते म्हणा महाराज पुरावा. एकदा अर्जुन काम्यक वनामध्ये गेला आणि ते वनाचं नावच आहे काम्यक वन. जिथं गेल्यानंतर कामाची प्राप्ती होते त्या वनाचं नाव काम्यक वन. फक्त अर्जुनाने मनात विचार केला, आता माझी सुभद्रा या वेळेला इथं असती तर बरं झाली असतं. फक्त विचार केला, जगाचा मालक सुभद्रा झाला आणि अर्जुनासाठी बायकोचं रूप धरलं. काय नाही आमचा देव करत सगळं. हा तुका तुमचा देव मूल देईल का? का देत नाही? वसुदेव देवकीनं देवाकडे याचना केली की तुझ्यासारखा पुत्र माझ्या पोटी यावा. देव म्हणता माझ्यासारखा जगात दुसरा कोण नाही, पण दुसऱ्याला पाठवण्यापेक्षा मी स्वतः जन्माला येतो. आणि वसुदेव देवकीच्या पोटी देव बाळ म्हणून जन्माला आले.
कृष्ण.
चला पुढे. देव लॉटरीत लावतो का हो? देव पैसे देतो का? का देत नाही हो? हा देवाचा एक मित्र होता. हा कोण?
सुदामा.
सुदामा. बायकोने सांगितलं, म्हणजे जा तुमचा देव द्वारकेचा राजे शगुन ऐश्वर्य संपन्न, त्याच्याकडे जीव संपत्ती आहे, जा म्हणलं थोडं तरी मागून आणा. तो काही तयार होणार, पण बायको पुढं भल्या भल्यांचं चालेल नाही. मग मात्र सुदामा निघाला. ती द्वारका नगरी कुठे आहे सुदाम्याला माहित नाही, तरी सुद्धा बायकोच्या सांगण्यावरून तो निघाला. कसा? श्याम तुझे ढूंढने जाऊ का कहाँ, भूख लगती है प्यास लगती है, जिंदगी अब उदास लगती है. देव निघाले, वाटीमध्ये झोप लागली. जय विजयाने देवाला देवाने उचललं आणि द्वारकेच्या दारावर आणून ठेवलं. तिथं देवाचे द्वारपाल आहेत जय आणि विजय. सुदाम्याने सांगितलं, म्हणजे देवाला जाऊन सांगा कोण आलंय. पूछत दीन दयाल को बतावेत आपण नाम सुदामा आया. जसं सुदामा आलाय देवाला कळलं, देवानं सिंहासनावरून उडी मारली आणि सुदाम्याला आलिंगन दिलं. आणि
अरे द्वारे पालो कन्हैया से कह दो, अरे द्वारे पालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब गया है, कि दर पे सुदामा गरीब गया है. अरे द्वारे पालो कन्हैया से कह दो, अरे द्वारे पालो कन्हैया से कह दो.
त्याच्यानंतर देव धावत आले, सुदाम्याने आलेलं षडोपचार पूजा केली, सगळं केलं. आणि सुदाम्याला एकच प्रश्न विचारला, काय अरे सुदामा कसं चाललंय रे तुझं? आता सुदामाकडं 18 विश्व दारिद्र्य होतं, तरी सुद्धा सुदाम देवा बोलला नाही. म्हणजे देवा या जगात माझ्या एवढं सुखी दुसरा कोणच नाही. आता देवालाही माहिती नव्हतं का मुळात आमचा देव कसा आहे? चतुरातो शिरोमणी, पुन्हा लावण्याचे गाणे, मुकुट सगळं म्हणे धन्य तुझी विठोबा. देव चतुर देव चतुर जाणून अंतर वरती तसे. कसा आहे आमचा देव? याज्ञिक मंत्राच्या होती तो द्रौपदी प्रती बाजी मागे, निवृत्ती दैवत पूर्ण मनोरथ पांडव कृतार्थ कृष्ण नामे. आमचा देव चतुर आहे. आणि मग या सगळ्याच्या बदल्यात देवाला सुदाम्यानं मुठभर पोहे दिले. त्या मुठभर पोह्याच्या बदल्यात देवानं सुदाम्याला काय दिलं?
सुदामा ब्राह्मण दारिद्र्य पीडे राम ब्राह्मण
प्रमाण अनुसंधान ज्याला म्हणतात. आता टाळ्या वाजवा यांच्यासाठी सगळे गायक भरपूर आहे, कुठं काय गायचं हे पहिलं कळलं पाहिजे. हा, याला म्हणायचं समाधान. चला, सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पिढला, मुठी पोहे घेऊन तो भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखून या काय दिलं?
गाव सोन्याचा दिला. मग आमचा देव आम्हाला लॉटरी देऊ शकत नाही? देईल ना? चला, द्रौपदीला दुःशासन, द्रौपदीच्या साडीला दुःशासनानं हात घातला. सगळ्यात पहिल्यांदा पाहिलं पाच पतींकडं, पण जुगारामध्ये हरल्यामुळे ते काय करू शकत नव्हते. मग पाहिलं कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, अश्वत्थामा, सगळ्यांकडे पाहिलं आणि मग मात्र तिला आठवण झाली, कोठे गोंधळाची द्वारकेचा राया, वेळ का जगया लावियला. देवाचंच मरण केल्याचं केल्या. गरुड कुठंतरी बाहेर फिरायला गेला होता बुधवार बाजारात. गरुड येईपर्यंत देवानं वाट बघितली नाही. गरुडाच्या पुढे उडी घालून देवानं मनात विचार केला, आता माझी ताई द्रौपदी, हिला मी साडी देणार कधी, ही साडी नेसणार कधी, एवढ्या सगळ्या खाटाटोपीत माझी बहीण जगासमोर उघडी होईल. देवानं काय केलं, द्रौपदी पांचाळी सभे माझे
माझे
आचली आल्या याचका पुरे धणी.
नाही, मी
गोर गरिबांचं कल्याण करणं हा आमच्या देवाचा मुख्य हेतू आहे आणि त्याच्यासाठीच आमचा देव पंढरपुरामध्ये सिंहासनावर विराजमान कल्याण करू शकतो का? तर तुकोबारायांनी सांगितलं, तो अख्ख्या जगाचं कल्याण करण्यासाठी फक्त पुंडलिकाचं निमित्त करून आलेला आहे. आता हे सांगण्यासाठी ज्ञानोबारायांची दोन तीन तुम्हाला उदाहरणं सांगतो. ज्ञानेश्वर ऐका. गीता कुणी कुणाला सांगितली? कुरुक्षेत्रावर अर्जुनानं भगवान कृष्णाला सांगितली, बरोबर ना? हा? तुमच्या तोंडाला लागली पावडर. अर्जुनाला जगाच्या मालकानं सांगितली, निमित्त फक्त अर्जुनाचं होतं. अख्ख्या जगाला गीताशास्त्राचं ज्ञान सांगायचं होतं. ज्ञानोबारायांची ओवी एका हा, तरी अर्जुनाचे दिव्याजे गीता प्रकाशून श्रीराजे, संसारा एवढे थोर मोठे बेडिले जगाचे. तुम्हाला आतली गोष्ट सांगू का? गीता फक्त अर्जुनालाच का सांगितली हो? बाकीचे पांडव होते, अर्जुनालाच का सांगितली? तर ऐका, अर्जुन हा देवाचा अनन्य भक्त होता. अनन्यता प्राप्त झाल्याशिवाय देव तुम्हाला प्राप्त होत नाही. ऐका, देव म्हणतो, अर्जुना, हे गीता तत्वाचं ज्ञान मी सगळ्यांपासून लपवून ठेवलं. कोणाकोणापासून? नचश्री नैवम संकर्षणा नैवात्मा नय. कुणाकुणापासून लपवून ठेवलं? माझा भाऊ संकर्षण म्हणजे बलराम दादा, याच्यापासून हे गीता तत्वाचं ज्ञान मी लपवून ठेवलं. माझी पत्नी लक्ष्मी हिलाही मी गीता तत्वाचं ज्ञान सांगितलं नाही. माझे आई वडील वसुदेव देवकी यांनाही गीता तत्वाचं ज्ञान सांगितलेलं नाही. ते ज्ञान मी फक्त आणि फक्त तुला सांगतो. का? तर ज्ञानोबारायांनी याच्यावर दृष्टांत दिला. सगळ्यांनी एकदा लक्ष द्या. आईच्या स्तनामध्ये दूध आहे, ते आईनं बाळाला पाजलं पाहिजे का ठेवलं पाहिजे? बोलत चला पटापटा.
वा वा वा, ते खानदानी आहे बापाची थोर आहे ती सोडा, ते आपल्या आईचं दूध पितं जाऊ. आणि जर्शी गाईचं पासरू सोडा, ते पिणारा जाणार सोडायला जाते त्याचं दूध पियाला तुमचं. हा गावठी आणि जर्शीतला फरक आहे. मग चला, आईला बाळाला दूध पाजलं पाहिजे. ज्ञानोबरायांची ओवी आहे का? आगास्तने की दूध गोड, ते स्तनाशी नव्हे की गोड. चला, ज्ञानोबरायांनी दुसरा दृष्टांत दिला. आईनं बाळाला दूध पाजता पाजता एखादी आई जर अशी म्हणूच लागली, बाळा मी तुला दूध पाजले, तुझ्यावर उपकार केले, मी तुझ्यावर दूध पाजलं, तुझ्यावर उपकार केले. आता हे बरोबर आहे का चूक आहे? हा, वा वा वा. ज्ञानोबा म्हणतात आई बाळाला दूध पाजता पाजता जर म्हणाली उपकार करते, ज्ञानोबा म्हणतात ती बावळट आई आहे, ती शानी आई नाही. आईनं बाळाला दूध पाजलं हे त्याचे उपकार नाही, तर हे तिचं कर्तव्य आहे. तसं अर्जुना, हे गीताशास्त्राचं ज्ञान मी तुला सारखं सारखं सांगतो, सारखं सारखं सांगतो का, तर कलियुगामध्ये ज्ञानाचा लोप झालेला आहे.
लोपले ज्ञानाचा, लोपले.
म्हणून गीताशास्त्राचं ज्ञान फक्त अर्जुनाला सांगितलं. पण अर्जुनाचं निमित्त आहे हे गीता तत्वाचं ज्ञान तुम्हाला मला कळलं पाहिजे. म्हणून ज्ञानोबारायांनी पुन्हा अवतार घेतला, महाविष्णूचा अवतार सखा माझा, आणि तुमच्या आमच्यासाठी ज्ञानेश्वरी लिहून ठेवली.
ज्ञानेश्वर.
पण किती जण ज्ञानेश्वरी वाचतात? हात वर करा. त्या ब्रह्मज्ञानाचं ताट शुद्ध होण्यासाठी मी वरती धार उठली, कसली? कैवल्य रसाची धार होती. ज्ञानोबरायांची ओवी का? हे असो वाक्यांची ताटे बनली, नवी कैवल्य रसे गेली, ते मिया प्रतिपत्ती केली निष्कामेशी. पण आपल्याला ते कळत. आपण ज्ञानेश्वरी वाचतो कधी? सप्त्याच्या पहिल्या दिवशी बाहेर काढतो, वाचतो, 7 दिवस झाले, भरा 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 कुत्रा पाठीला लागल्यासारखं वाचायचं, 7व्या दिवशी बांधायची, ठेवली ज्ञानोबरायांना कपाटात, ते पुढच्या सप्त्याला वाचतो. याच्यासाठी ज्ञानेश्वरी नाही. तुम्हाला नाही कळली ज्ञानेश्वरी नको कुठे.
वाचावी ज्ञानेश्वरी.
पंढरी ज्ञान होय अज्ञानाची.
ऐसा.
अज्ञान सुद्धा असणाऱ्यानंतर ज्ञानेश्वरी वाचली तर त्याला ज्ञानाची प्राप्ती केल्याशिवाय राहत. पण हे आम्हाला कळलं नाही. तर काय काय लोक एवढं विचित्र विचार करतात दादा. हा, ज्ञानोबारायांना सांगायचं काय ते राहिलं बाजूला. एक परवा जर मला म्हणतो, महाराज ज्ञानोबारायांच्या पुण्यावर लय उपकार आहेत. मग काय झालं? म्हणजे ज्ञानोबारायांनी पुण्याचं नाव हरिपाठात टाकलं.
मला काय कळेना, म्हणलो मी खाल्ला होतो haripath वाचला, वरून वाचला, मला पुण्याचं नाव कुठं दिसलं नाही. ते म्हणजे महाराज तुम्ही haripath नीट वाटा, तुम्हाला समजेल पुण्याचं नाव टाकलेलं आहे. मी म्हणलो असं का? म्हणजे ज्ञानोबारायांची पालखी निघाली. कधी निघते? कार्तिकी वारीला. की आळंदी ते दिवेघाट, काय लोकांची मजा उडते. पुण्यातले लोक काय काय देतात पालखीला. ए काय हा, कोण चप्पल देतोय, छत्री देतोय, काय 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 म्हणतात. हे सगळे उपकार पुण्यावाल्यांचे. म्हणून ज्ञानोबारायांनी पुण्याचं नाव हरिपाठात टाकलं. मी म्हणलं कुठं? ते म्हणजे पुण्याची गणना कोण करी? म्हणलं तुझा मुस्कार पडला कुठलं? एक मला म्हणतो बुवा ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय किती आहे? मी म्हणलो 18. ते म्हणजे ज्ञानेश्वरीचे अध्याय मोजायचे नसतात. कुणी सांगितलं? तर ज्ञानोबारायांनी पहिल्या अध्यायातली पहिली ओळी लिहून ठेवलेली आहे. काय? ओम नमोजी अध्याय. पुन्हा इकडे जवळ येतो मुस्कार पडतो. कुठला अर्थ कुठं लावायचं? अख्ख्या जगाला सांगायचं होतं. मला सांगायचंय अर्जुन देव किती देवाला किती निमित्त होता ऐका. कौरव पांडवांचं युद्ध होतं. देव म्हणाला अर्जुना आपल्याला शिष्टाई करावी लागेल. अर्जुन म्हणता देवा शिष्टाई करायची काय गरज आहे? म्हणजे अर्जुना शिष्टाईचा नियम आहे, करावीच लागेल. अर्जुन म्हणाला तुम्हाला वाटेल ते करा. ऐका, महत्वाचा भाग आहे. देव हस्तिनापुरामध्ये आले. म्हणजे दुर्योधना, हस्तिनापूर हे पांडवांचं राज्य आहे. ते पांडव जुगारामध्ये हरले, पण ठरल्याप्रमाणे 12 वर्ष दुर्योधन शांत. देव म्हणाला मग जाऊ दे, अर्ध राज्य राहू दे, निदान 5 गावं तरी पांडवांना द्या. दुर्योधन काय म्हणाला? सुच्चम अग्रम तदाक्षामी विना युद्धेन केशवा. म्हणजे देवा अर्ध राज्य दूर, 15 गाव दूर, सुईच्या टोकावर मावेल एवढं राज्य सुद्धा विना युद्धेन युद्ध केल्याशिवाय मी पांडवांना देणार नाही. ऐका, मी एकाच्या काय वाडे सांगतोय हा, एकाचं निमित्त करून देव जगाचं कल्याण कसं करतो ऐका. मग देव निघाले, म्हणजे तुमच्या कर्माची फळं तुम्ही भोगा. मग दुर्योधनानं देवाला जेवायचं आमंत्रण पाठवलं. म्हणजे देवा आलाच आहात तर 2 घास माझ्याकडे जेवून जा. देव म्हणाले दुर्योधना, माणसाला किती फुकट मिळालं म्हणून माणसाने कुठंही पोट फुटपर्यंत जेवायचं. जेवणाचे नियम आहेत 2, ऐकून घ्या इकडं. 2 नियम आहेत. माणसाला फुकट मिळाले म्हणून कुठेही खायचं नाही. कुठले 2 नियम ऐका, महाभारतामध्ये देवाने सांगितले. जेवू घालणाऱ्याचं शुद्ध प्रेम जर दादा आपल्यावर असेल तर माणसाने तिथं जेवलं तर चालतं. नंबर 2, आणि आपण जर आपत्ती काळामध्ये असू दादा, म्हणजे समजा आता आपल्यावर भीकच मागायची वेळ आलेली आहे, त्यावेळी मात्र माणसाने कुठेही जेवलं तरी चालतं. हा, तिसरा पुरावा सांगितला, ज्या व्यक्तीकडे आपण जेवणार त्यानं मिळवलेली संपत्ती ही योग्य मार्गाने मिळवलेली असेल तर तिथं जेवायला हरकत नाही. दुसऱ्यांच्या माना कापून याचं त्याला, त्याचं त्याला, त्याचं त्याला करून जर आम्हाला खायला घेतलं तर घालणाऱ्याच्या आधी खाणारा पहिला फटकीला घालतो. हा शास्त्राचा नियम आहे. म्हणून जीवनामध्ये संपत्ती जर कमवायची असेल तर ती कशी कमवायची?
खूप कष्टाने.
हा, जोडून या धन उदास विचारे वेच करी. पैसा चांगल्या मार्गाने कमवला पाहिजे. मग दुर्योधनाला देव म्हणतात, दुर्योधना, मी आपत्ती काढत नाही, माझा तुझ्यावर प्रेम नाही, माझा तुझ्याकडे जेवायचा संबंध येत नाही. तेव्हा दुर्योधनाने देवाला जे उत्तर दिलं ते ऐका. म्हणजे देवा, पांडव आमची भावकी आहे आणि आमचा भावकीचा वाद जमिनीचा तो तेव्हापासून आतापर्यंत चालत आलेला आहे, तो काय मिटणार नाही. तू आमचा सोयरा पाहुणा आहेस, तुला सोयऱ्या पाहुण्याला आमच्या भावकीच्या भांडणात तोंड खुपसायची गरज. तू गप इकडं पण जेव, तिकडं पण जेव आणि आपला वाद धर. तेव्हा देवानं उत्तर दिलं ऐका. देव म्हणतो, दुर्योधना, पांडव म्हणजे साधे सुधे नाही. शास्त्र असं सांगते, पांडव जोपर्यंत जन्माला आले नव्हते तोपर्यंत देव इकडे तिकडे भटकत होते. ज्या दिवशी पांडव जन्माला आले, द्वारकेचा राणा पांडवांच्या घरी आला आणि मग देवानं सूत्र सांगितलं, पांडव कोण आहे ऐका. नच संकर्षणा नैवम श्री नैवात्मा यस्तान द्वेष्टी समान द्वेष्टी यस्तान अनु समान अनु पांडवा द्विषते राजन मम प्राण ही पांडवा. काय सांगितलं देवानं? यस्तान द्वेष्टी समान द्वेष्टी, यांचा अपमान तो माझा अपमान, यांचा द्वेष तो माझा द्वेष. नव्हे नव्हे पांडव हे साधे सुधे नाही तर कोण आहे? मम प्राण ही पांडवा. पांडव माझा प्राण आहे आणि तुम्ही त्यांचा जो तिरस्कार करता म्हणून तुमच्याकडे मी जेवणार नाही. एवढा अधिकार हा पांडवांचा होता. आणि म्हणून या सर्वश्रेष्ठ पांडवांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ जो झोपल्यावर त्याचे केस सुद्धा कृष्ण कृष्ण बोलत होते, एवढा अधिकार हा पांडवांचा होता. म्हणून.
पाहते पांडव अखंड वनवासे, पाहते पांडव.